नमस्कार विद्यार्थ्यांना, आज आपण इयत्ता आठवी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक तेरा रासायनिक बदल व रासायनिक बंध या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, कंसात दिलेल्या पदांपैकी योग्य पद रिकाम्या जागी भरून वाक्य पूर्ण करा. तर हे पद दिलेले आहे, रिकाम्या जागी योग्य पद भरायचं आहे. अ प्रश्न, रासायनिक अभिक्रियेचे समीकरण लिहिताना अभिक्रियाकारके व उत्पादिते यामध्ये टिंबटिंब काढतात. उत्तर आहे बाण. आ प्रश्न, लोखंडाचे गंजणे हा टिंबटिंब होणारा रासायनिक बदल आहे. उत्तर सावकाश. ई प्रश्न, अन्न खराब होणे हा रासायनिक बदल आहे. हे त्यात विशिष्ट टिंबटिंब निर्माण होतो त्यावरून ओळखता येतो. उत्तर वास. ई प्रश्न, परीक्षानळीतील कॅल्शियम हायड्रॉक्साईडचा रंगहीन द्रावणात फुंकनळीने फुंकत राहिल्यास काही वेळाने द्रावण टिंबटिंब होते. उत्तर दुधाळ. उ प्रश्न, लिंबू रसात थोडे सोड्याचे चूर्ण टाकल्यास थोड्या वेळाने पांढरे कण दिसेनासे होतात, म्हणजेच हा टिंबटिंब बदल आहे.
खाण्याच्या.
उत्तर रासायनिक. उ प्रश्न, श्वसन क्रियेमध्ये ऑक्सिजन हा एक टिंबटिंब आहे. उत्तर अभिकारक. ए प्रश्न, सोडियम क्लोराईड हे टिंबटिंब संयुग आहे तर हायड्रोजन क्लोराईड हे टिंबटिंब संयुग आहे. आयनिक सहसंयुज. ए प्रश्न, हायड्रोजनच्या रेणूमध्ये प्रत्येक हायड्रोजनचे इलेक्ट्रॉन टिंबटिंब पूर्ण असते. उत्तर द्रविक. ओ प्रश्न, क्लोरीनचा दोन अणूमध्ये इलेक्ट्रॉनांची टिंबटिंब होऊन सीएल हा रेणू तयार होतो. तर उत्तर आहे संधान होऊन. दोन नंबर प्रश्न, शाब्दिक समीकरण लिहून स्पष्ट करा. अ आहे श्वसन हा एक रासायनिक बदल आहे. शाब्दिक समीकरण लिहायचं आहे ग्लुकोज प्लस ऑक्सिजन श्वसन, कार्बन डायऑक्साइड प्लस पाणी. श्वासावाटे हवा आत घेतली जाते. हवेतील ऑक्सिजनची पेशींमधील ग्लुकोज बरोबर अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साइड व पाण्याची वाफ बाहेर पडते, म्हणून श्वसन हा एक रासायनिक बदल आहे. नंतर आ, दुधाच्या सोड्याचे द्रावण मिसळल्याने दुष्फेन पाणी सुफेन होते. शाब्दिक समीकरण आहे calcium chloride plus sodium carbonate gives calcium carbonate plus sodium chloride. दुष्फेन पाण्यामध्ये कॅल्शियम क्लोराईड विरघळलेले असते, त्यात सोडियम कार्बोनेट टाकल्यास अभिक्रिया होऊन कॅल्शियम कार्बोनेट व सोडियम क्लोराईड तयार होतात, त्यामुळे पाणी सुफेन बनते.
ई प्रश्न, विरल हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये टाकल्यावर चुनखडी चूर्ण दिसेनासे होते. शाब्दिक समीकरण आहे हायड्रोक्लोरिक विरल हायड्रोक्लोरिक आम्ल प्लस चुनखडी gives calcium chloride plus carbon dioxide plus पाणी. विरल हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये चुनखडी पूड टाकल्यावर रासायनिक अभिक्रिया होते. यात द्रावणीय कॅल्शियम क्लोराईड, पाणी व कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतात. अशा रीतीने चुनखडी पूड विरघळते व दिसेनाशी होते. ई प्रश्न, खाण्याच्या सोड्यावर चूर्णावर लिंबू रस टाकल्यावर बुडबुडे दिसतात. उत्तर बघा, शाब्दिक समीकरण आहे सायट्रिक आम्ल plus sodium bicarbonate gives carbon dioxide plus sodium citrate. लिंबू रसामधील सायट्रिक आम्लाची खाण्याच्या सोड्यामधील सोडियम कार्बोनेट या रासायनिक घटकाबरोबर अभिक्रिया होऊन कार्बन डायऑक्साईड वायू बुडबुड्याच्या स्वरूपात तयार होताना दिसतो. नंबर प्रश्न, जोड्या जुळवा. प्रकाश संश्लेषण, रासायनिक बदल, पाणी, सहसंयुज, सोडियम क्लोराईड, आयनिक संयुग, पाण्यात मीठ विरघळणे, भौतिक बदल, कार्बन, ज्वलन प्रक्रियेतील अभिकारक, फ्लोरीन इलेक्ट्रॉन गमावण्याची प्रवृत्ती, त्यानंतर मॅग्नेशियम ऋण आयन बनण्याची प्रवृत्ती. चार नंबर प्रश्न, घटक अणूंपासून पुढील संयुगांची निर्मिती कशी होते ते इलेक्ट्रॉन स्वरूपाच्या रेखाटनाने दर्शवा. अ आहे सोडियम क्लोराईड. इथे सोडियम क्लोराईड या संयुगाची निर्मिती होते. त्यानंतर पोटॅशियम फ्लोराईड. बघा, इथे पोटॅशियम मधील एक इलेक्ट्रॉन फ्लोराईडला दिल्यानंतर पोटॅशियम फ्लोराईड या आयनिक संयुगाची निर्मिती होते. नंतर पाणी. बघा, एच, एच आणि ओ, इथे एच टू ओ तयार झाला आहे. हायड्रोजन क्लोराईड, हायड्रोजन आणि क्लोराईड, इथे हायड्रोजन क्लोराईड तयार झालेला आहे.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.